उरण तालुक्यातील शेवा कोळीवाडा 40 वर्ष पुनर्वसन फसवणूक ठकवणुकीची CID CBI यंत्रणेने तपास करावा मागणीसाठी उपोषण. दिनांक एप्रिल 14 या सोनेरी दिवसाचे समाजाच्या आणि देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्व आहे. देशातील कोटयावधी दीनदुबल्यांसाठी तसेच देशासाठी हा दिवस फार आनंददायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या शिकवणीने आज शेवा कोळीवाडा विस्थापित 40 वर्ष पुनर्वसन फसवणूक व ठकवणूक आणि दिशाभूल केंद्र व राज्य सरकारचे लोकसेवक करत असल्याने त्याचा तपास CID CBI यंत्रणेने करावा आणि दोषींना शिक्षा करावी या मागणीसाठी आज तहसीलदार कार्यालय उरण येथे विस्थापितांनी आमरण उपोषण केलेले आहे. माननीय पोलीस उपनिरीक्षक सागरी मोरा पोलीस ठाणे यांनी विस्थापितांनी शासनाने पुनर्वसनासाठी दिलेल्या 17 हेक्टर जमिनीपैकी 15 हेक्टर जमीन वन विभागाला देणाऱ्या लोकसेवकावर केलेल्या लेखी तक्रारीबाबत दि. 13 जानेवारी 2025 रोजी माननीय तहसीलदार उरण यांच्याकडे अहवाल मागितला होता. त्याप्रमाणे माननीय तहसीलदार उरण यांनी दि. 15 जानेवारी 2025 रोजी माननीय पोलीस उपनिरीक्षक सागरी पोलीस ठाणे यांना दिलेल्या अहवालात माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी NSPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा गावातील शेतकरी, बिगर शेतकरी 256 कुटुंबांचे मौजे बोरीपाखाडी, उरण येथे 17 हेक्टर जमिनीत शासनाचे मापदंडाने पुनर्वसन मंजूर केले होते. मौजे बोरीपाखाडी उरण येथील 17 हेक्टर जमीन संपादन केली होती. त्या जमिनीवर माननीय सहाय्यक संचालक नगर रचनाकार अलिबाग यांनी शासनाचे मापदंडाने दि. 8 ऑगस्ट 1985 रोजीचे नकाशात शेतकरी, बिगर शेतकरी 256 कुटुंबांची आखणी केलेली होती. JNPT व्यवस्थापनाने 16,90,000 फंड दिला होता. त्या रक्कमेत माननीय जिल्हाधिकारी यांनी सन 1986 साली 17 हेक्टर शेत जमिनीपैकी 2 हेक्टर जमीन विकसित केली होती. उर्वरित शिल्लक राहिलेली 15 हेक्टर शेत जमिनीची समुद्राच्या भरती ओहोटीच्या क्रियेने बांध बांदिस्ती तुटून त्या जमिनीत समुद्राचे पाणी आत येत असल्याने प्रवाहासोबत वाहून आलेल्या कांदळाच्या झाडाच्या बिया नैसर्गिक क्रियेने रुजून आज कांदळवन झालेले आहे. म्हणून ती 15 हेक्टर जमीन दि. 28 सप्टेंबर 2022 रोजी वन विभागाला दिली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी NSPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा गावातील शेतकरी, बिगर शेतकरी 256 कुटुंबांचे मौजे बोरीपाखाडी, उरण येथील 17 हेक्टर जमिनीत 40 वर्षात पुनर्वसन केलेले नाही आणि बोगस ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा आहे, त्याचा हा सबळ पुरावा आहे. विस्थापितांच्या खालील मागण्या आहेत. I. Bogus ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा हिची सार्वत्रिक निवडणूक कायमची बंद करावी.
ई. बोगस ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा असल्याने प्रशासक, ग्रामसेवक यांना संक्रमण शिबिरात बंद करा. ई. परदेशिनी कुटुंबियांनी शासनाकडून मौजे बोरीपाखाडी सर्व नंबर 180/1 अ 23 ते 26 हे प्रत्येकाने 1.5 दशांश गुंठेचे एकूण 4 भूखंड विकत घेतलेले आहेत. ते दुसऱ्या महसुली गावाचे हद्दीत असताना बोगस ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडामध्ये नोंद करणाऱ्या सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी कारवाई करा. IV. ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा घर नंबर 115116195196 208 ही घरे आणि त्या घरांचे 4 भूखंड बोगस ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा सीमेत नसताना नोंद करणाऱ्या सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी कारवाई करा. वी. हनुमान कोळीवाडा गावाचे लोकसभा मावळ, विधानसभा उरण, जिल्हा परिषद रायगड, पंचायत समिती उरण, ग्रामपंचायत मतदार यादीतून परदेशी कुटुंबांची नावे काढून टाकावीत. वी. माननीय गटविकास अधिकारी यांनी एप्रिल 1986 पासून माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, अलिबाग यांच्या नावे MIDCचे ग्राहक क्र.63 शतांशचे 2 इंच पाणी पुरवठा कनेक्शन आहे. ते विस्थापितांचे 40 वर्षाचे वाढ झालेल्या लोकसंख्येनुसार मोठे आकाराचे करून घेतले नाही आणि ते कनेक्शन नावावर केले नसल्याने त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा. वी. माननीय गटविकास अधिकारी यांनी MIDCचे सन 2019 पूर्वीचे रु. 35 लाख जुने पाणी देयक थकविलेले होते म्हणून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा. वी. माननीय गटविकास अधिकारी यांनी MIDCचे पाणी देयक मुद्दल रु. 8,54,744 रक्कम भरली नाही आणि MIDC कडे दंड रु. 34,93,679 रक्कम माफ करण्यास पत्रव्यवहार केला नसल्याने त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा. एक्स. मौजे बोरीपाखाडी महसुली गावाचे हद्दीतील परदेशीचे 4 भूखंड व त्यावर बांधलेली घरे आहेत. ती दुसऱ्या महसुली गावाचे सीमेतील घरे बोगस ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा सीमेत नसताना त्यांच्या नोंदी शासन निर्णय, नियम, अधिनियम धाब्यावर बसवून केल्या आहेत. त्या सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी कारवाई करा. एक्स. संक्रमण शिबिराचे पाणी पुरवठ्याचे मुख्य लाईनवरील परदेशींचे नळ कनेक्शन तात्काळ बंद करावे. शी. उरण नगर परिषद यांच्या पाणी पुरवठ्याचे लाईनवरून परदेशींना नळ कनेक्शन द्यावीत. जाय. JNPT यांनी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 124(6) खाली 11 ग्रामपंचायती विरुद्ध दि. 15 सप्टेंबर 2010 रोजी शासनाकडे केलेले अर्ज माननीय ग्रामविकास मंत्री यांनी दि. 30 नोव्हेंबर 2011 रोजीचे आदेशाने नामंजूर केलेले आहेत.
आणि सर्व ग्रामपंचायतीच्या मालमत्ता कराची रक्कम नियमित अदा करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यानुसार शेवा सीमेतील 1300 हेक्टरमधील JNPTचे 60 बांधकामाचा व इतर बांधकामाचा 100 करोडहून जास्त मालमत्ता कर वसूल केला नसल्याने माननीय गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर फौजदारी कारवाई करा. जाय NSPT प्रकल्प विस्थापित संक्रमण शिबिरात बोगस ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा स्थापलेली आहे, ती चालवण्याचे दुष्ट हेतूने अहवाल बदली करून पाठविणारे माननीय श्री समीर वाठारकर साहेब, गट विकास अधिकारी, श्रे पंचायत समिती उरण, रायगड यांचेवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979चे कलम 5 नुसार कारवाई करावी. XIV माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी दि. 12 मार्च 1987 रोजीचे अधिसूचनेने पुनर्वसनासाठी हनुमान कोळीवाडा गावाला 17 हेक्टर जमीन दिली होती. त्यापैकी 15 हेक्टर कांदळ वन जमीन वन विभागाला देणाऱ्या माननीय तहसीलदार उरण यांच्यावर फौजदारी कारवाई करा. XV माननीय तहसीलदार उरण यांनी दि. 7 ऑक्टोबर 2022 रोजी माननीय तलाठी साजा उरण व माननीय ग्रामसेवक यांना पत्र दिले आहे. त्यात माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी दि. 12 मार्च 1987 रोजीचे अधिसूचनेने पुनर्वसनासाठी हनुमान कोळीवाडा गावाला 17 हेक्टर जमीन दिली होती. त्यापैकी 15 हेक्टर कांदळ वन जमीन वन विभागाला द्यायची असल्याचे नमूद केले नाही. म्हणून माननीय तहसीलदार उरण यांच्यावर फौजदारी कारवाई करा. XVI माननीय ग्रामसेवक, ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा यांनी दि. 11 ऑक्टोबर 2022 रोजी माननीय तहसीलदार उरण यांना दिलेल्या पत्रात माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी दि. 12 मार्च 1987 रोजीचे अधिसूचनेने पुनर्वसनासाठी हनुमान कोळीवाडा गावाला 17 हेक्टर जमीन दिली होती. त्यापैकी 15 हेक्टर कांदळ वन जमीन वन विभागाला द्यायची असल्याचे नमूद केलेले नाही. ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा यांनी पुनर्वसनाची जमीन वन विभागाला देण्यासाठी स्पेशल ग्रामसभा घेऊन ग्रामसभेचा ठराव घेतलेला नाही. म्हणून ग्रामसेविकेवर फौजदारी कारवाई करा. XVII माननीय तलाठी सजा उरण यांनी दि. 19 ऑक्टोबर 2022 रोजी माननीय तहसीलदार उरण यांना दिलेल्या पत्रात माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी दि. 12 मार्च 1987 रोजीचे अधिसूचनेने पुनर्वसनासाठी हनुमान कोळीवाडा गावाला 17 हेक्टर जमीन दिली होती. त्यापैकी 15 हेक्टर कांदळ वन जमीन वन विभागाला द्यायची असल्याचे नमूद केलेले नाही. माननीय तलाठी सजा उरण यांनी हनुमान कोळीवाडा गावात दनवडी पेटवलेली नाही. म्हणून तलाठी सजा उरण यांच्यावर फौजदारी कारवाई करा.
XVIII JNPA ने त्यांच्या कामगार वसाहतीला लागून दिलेल्या जसखार व फळे गाव नकाशातील शेवा कोळीवाडा गावातील शेतकरी, बिगर शेतकरी 256 कुटुंबांचे शासनाचे मापदंडाने पुनर्वसन करण्यास विकसित जमिनीतील गवत काढणे व डिमार्केशन करण्यासाठी दि. 10 जानेवारी 2025 रोजी ई टेंडर केले होते. ते 20 जानेवारी 2025 रोजी ओपन झाले आहे. त्याचा ठेका देण्यास दिरंगाई करणाऱ्या JNPAचे दोषी अधिकाऱ्यावर फौजदारी कारवाई करा. 6. माननीय सर्बानंद सोनोवाल साहेब, केंद्रीय बंदरे मंत्री यांनी दि. 22 जानेवारी 2025 रोजी 3 महिन्याच्या आत शेवा कोळीवाडा गावातील शेतकरी, बिगर शेतकरी 256 कुटुंबांचे शासनाचे माप दंडाने मंजूर असलेले पुनर्वसन करण्यास JNPAची विकसित जमीन व खर्चाला केंद्राची मंजुरी देणार होते. त्यानुसार विस्थापितांना दि. 21 एप्रिल 2025 रोजीचे आत भूखंडधारकांना शेवा गाव नमुना नंबर 7/12 तयार करून द्यावेत. XX Shewa Koliwada संक्रमण शिबिरातील सर्व संपदेचे सार्वजनिक बांधकाम विभागाने डिसेंबर 2024 महिन्यात मूल्यांकनासाठी आकारमान घेतलेले आहे आणि मूल्यांकन केलेलं आहे. त्या संपदेची रक्कम दि. 21 एप्रिल 2025 रोजीचे आत वाटप करा. XXI JNPA ने त्यांच्या कामगार वसाहतीला लागून दिलेल्या जसखार व फळे गाव नकाशातील शेवा कोळीवाडा गावातील शेतकरी, बिगर शेतकरी 256 कुटुंबांचे शासनाचे मापदंडाने पुनर्वसन करण्यास विकसित जमिनीतील नागरी सुविधेची कामे युद्ध पातळीवर सुरू करा. XXII police प्रशासनाने विस्थापितावर केलेले फ नो 14 ऑफ 2023, फ नंबर 03 ऑफ 2023, फ नंबर 226 ऑफ 2023, फ नो 09 ऑफ 2025 हे सर्व सामाजिक गुन्हे मागे घ्यावेत. XXIII JNPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा गावातील शेतकरी, बिगर शेतकरी 256 कुटुंबांचे शासनाचे मापदंडाने मंजूर असलेले पहिले पुनर्वसन होईपर्यंत संक्रमण शिबिराचा सांभाळ करण्याचा माननीय उपप्रबंधक JNPA township यांच्याकडे जबाबदारी द्यावी. XXIV JNPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा गावातील 256 कुटुंबांचे पहिलेच पुनर्वसन लिहिण्याऐवजी हनुमान कोळीवाडा दुबार पुनर्वसन लिहून केंद्र सरकारची व विस्थापितांची 40 वर्ष बोगस दस्तावेजांची मांडणी करून फसवणूक व ठकवणूक आणि दिशाभूल करणाऱ्या केंद्र व राज्य सरकारचे सर्व लोकसेवकावर IPC कलम 1,67,177, 1,91,409, 463, 4,65,468, 47,04,71,504 नुसार करून CID, CBI मार्फत सखोल तपास करावा.
XXV JNPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा गावातील 256 कुटुंबांचे शासनाचे मापदंडाने मंजूर असलेले पहिलेच पुनर्वसन करून दि. 12 मार्च 1987 रोजीचे राजपत्रानुसार 17 हेक्टरचा महसुली गावाचा सीमेचा नकाशा व 256 भूखंडांचे आणि नागरी सुविधेचे स्वतंत्र गाव नमुना नंबर 7/12 दिले नसताना आणि नवीन गावाला महसुली उत्पन्नाची तरतूद नसताना सन 1992 साली बोगस ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा स्थापन करणारे आणि हनुमान कोळीवाडा गावाचा शासन दरबारी नोंद व दस्तावेज नसताना दि. 1 फेब्रुवारी 1995 रोजी बोगस हनुमान कोळीवाडा महसुली गावाची अधिसूचना करणारे सर्व शासकीय कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979चे कलम 5 नुसार आणि IPC कलमनुसार फौजदारी कारवाई करावी. XXVI Maharashtra ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 129चा पोट कलम 7 नुसार माननीय तहसीलदार यांनी शेवा सीमेतील JNPAचे बांधकामांचा व इतर बांधकामांचा शेवा कोळीवाडा ग्रामपंचायतीचा मालमत्ता कर वसूल करावा. XXVII March 2022 पासून NSPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिराचे 4 इंच व्यासाचे 1.7 किलोमीटर लांबीच्या पाणी पुरवठ्याचे लाईनमध्ये तांत्रिक दोष आहे. तो काढून मुख्य लाईनमधून थेट 358 नळ जोडण्यांना पाणी पुरवठा करावा. XXVIII NSPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिरातील उंच पाण्याचे टाकीचे संरचनात्मक लेखापरीक्षण करा. XXIX JNPA ने पुनर्वसन नावाने जाणीवपूर्वक गेली 40 वर्ष मानवी जीविताचा मानसिक व आर्थिक छळ केला आहे. त्याचा रोख रक्कमेत मोबदला द्यावा. XXX नवीन गावात JNPA ने चरितार्थ चालवण्यासाठी कोणतेही पर्यायी रोजी रोटीसाठी पर्यायी साधन संपदा दिलेली नाही. म्हणून शेवा कोळीवाडा बेटाची सुमारे 1300 हेक्टर ही विस्थापितांची जमीन संपदा भाड्याने देऊन JNPA भुई भाडे कमावत आहे. त्या भुई भाड्यापैकी 20% हिस्सा विस्थापितांना द्यावा. XXXI माननीय हायकोर्ट मुंबई WP 16538 of 2024 order 18 March 2025 आणि WP 8233 of 2019 order 14 जानेवारी 2025 चे आदेशानुसार शेवा कोळीवाडा गावातील सर्व वैयक्तिक अर्जदारांना अनुसूचित जमातीचे ST चे दाखले द्यावेत. XXXII Shewa Koliwada 40 वर्ष पुनर्वसन फसवणूक ठकवणुकीची CID CBI यंत्रणेने तपास करावा. माननीय मुख्य व गृहमंत्री, माननीय राज्यपाल, माननीय मुख्य न्यायमूर्ती उच्च न्यायालय, माननीय लोकायुक्त, माननीय महसूल मंत्री वगैरे वगैरे यांना माननीय तहसीलदार उरण यांचे द्वारा निवेदन देऊन उपोषण संपवले आहे.
GIC दिली, पुन्हा GIC दिली, त्याच्यात भ्रष्टाचार होऊन ते म्हणजे कमी दर्जाचे पाईप वापरून ते लगेच सडत.
होते. म्हणून आपण काय केलं की बाबा आम्हाला कास्ट आयर्नची पाईप द्या, जी 100 वर्ष चालेल. लक्षात आलं का? तर ही 100 वर्षाच्या गॅरंटीची पाईपलाईन पडल्या गेली. पडल्या गेल्यानंतर मार्च 22ला त्या लाईनमधून पहिलं पाणी चालू केलं. पहिलं पाणी चालू केल्यानंतर ते पाणी गावाच्या नळाला आजपर्यंत आलेलं नाही. पाणी का आलं?
तर त्याच्यासाठी मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे का उद्याच्या जे का आपण उपोषणाचा कार्यक्रम केलेला आहे त्याच्यामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहून त्याला पाठिंबा द्यावा, जेणेकरून हे ग्रामपंचायतीचे हे आहे बंद झालं पाहिजे, एवढं सांगतो आणि थांबतो.
आता तुम्हाला JNNVPची पाईपलाईन बंद.